दुसऱ्या महायुद्धाचा काळ, इटलीतली सेनियो नदी. एका काठावर तो त्याच्या साथीदारांसोबत उभा होता आणि पलीकडून हिटलरचं जर्मन सैन्य मशीन गनने धडाधड फायरिंग करत होतं. अशातच त्याच्या सैन्याला आदेश दिला जातो की नदीत उड्या मारा आणि नदी पार करा. तो ना त्या मशीन गनच्या फायरिंगला घाबरत होता ना नदी पार करायला, कारण त्याच्या गावात त्याने लहानपणापासून प्रवराचं अख्खं खोरं त्याने पिंजून काढलं होतं. तो एक महाराष्ट्रीयन maratha sainik होता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मराठी सैनिक इटलीला कसा पोहोचला, तेही युद्धात? तर या प्रश्नाचं उत्तर मिळेल, पण आता त्या सैनिकासमोर सिच्युएशन अशी आहे की समोरून मशीन गनचा गोळीबार सुरू आहे, त्याचे साथीदार नदी पार करण्याच्या प्रयत्नात जखमी झालेत आणि तो एकटा उरलाय. हा सैनिक कोण आहे आणि आता पुढे तो काय करेल, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. साल 1921, भारतात ब्रिटिशांची सत्ता होती. याच काळात संगमनेर तालुक्यातील निमच या छोट्याशा खेड्यात namdeo jadhav यांचा जन्म झाला. गावात मातीच्या रस्त्यांवर खेळणारा हा पोरगा लहानपणापासूनच धाडसी होता. घरच्या परिस्थितीमुळे त्याला शिक्षण घेता आलं नाही, पण तो शेतात काम करायचा आणि प्रवरा नदीत पोहायला जायचा, हेच त्याचं रुटीन होतं. त्या काळी बरीच मुलं लष्करात भरती होत होती. ते पाहून 1939 साली namdeo jadhav हे सुद्धा लष्करात भरती झाले. त्यांनी 5व्या maratha लाईट इन्फंट्रीमध्ये प्रवेश घेतला. तिथे त्यांना कठोर प्रशिक्षण मिळालं. दुसरं महायुद्ध त्यावेळी जोरात सुरू होतं. भारत अजूनही ब्रिटिशांच्या ताब्यात होता. त्यामुळे ब्रिटिशांनीच ठरवलं की भारत त्यांच्या बाजूने युद्धात सहभागी होईल. याला भारतातून विरोध झाला, पण युद्ध संपल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळेल अशी बोली इंग्रजांनी केली होती. मग काय, 1 कोटी भारतीय सैनिक उत्तर आफ्रिका, मध्य asia आणि युरोपात लढायला गेले. 1945 साली british सैन्याने इटलीवर हल्ला चढवला. यात british सैन्यासोबत 5 maratha इन्फंट्री बटालियन सुद्धा होती आणि त्यात होते 24 वर्षांचे namdeo jadhav. सिसिली मार्गे त्यांनी इटलीत प्रवेश केला आणि ते सेनियो नदीच्या काठावर पोहोचले. तिथे जर्मन सैन्याने मशीन गन आणि बॉम्ब लावून त्यांचं जबरदस्त स्वागत केलं. 9 एप्रिल 1945 ती रात्र होती. सेनियो नदीचं पात्र 15 फूट रुंद, 4 ते 5 फूट खोल आणि काठ 30 ते 35 फूट उंच होते. नदीच्या दुसऱ्या तीरावर जर्मन सैन्याने तळ ठोकला होता आणि तिथून ते अलीकडच्या तीरावर असलेल्या 5 maratha लाईट इन्फंट्रीवर मशीन गनने हल्ला करत होते. अशा परिस्थितीत maratha इन्फंट्रीला नदी पार करण्याचे आदेश मिळाले, पण मिशन सोपं नव्हतं. जर्मनांच्या मशीन गनच्या माराने maratha इन्फंट्रीचे अनेक सैनिक जखमी झाले, काही शहीदही झाले. याच झटापटीत नामदेव यांच्या हाताला गोळी लागली, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांच्या 3 साथीदारांना गंभीर दुखापत झाली होती आणि त्यांना तातडीने मेडिकल हेल्पची गरज होती. तेव्हा नामदेव यांनी पहिल्या जखमी सैनिकाला खांद्यावर घेतलं आणि गोळीबारात वाट काढत सेनियो नदी पार केली. त्याला दुसऱ्या काठावर सुखरूप सोडलं. मग परत दुसऱ्या सैनिकाला घेतलं, पुन्हा नदी पार केली आणि तिसऱ्यांदा तिसऱ्या सैनिकासाठी त्याने पुन्हा तीच जोखीम पत्करली. ही नदी पार करताना जर्मनांचे बॉम्ब, गोळीबार यापासून स्वतःला आणि साथीदाराला ते वाचवत होते आणि ते सुद्धा जखमी अवस्थेत.
जखमी सहकाऱ्यांना वाचवल्यानंतर नामदेव यांनी जर्मनांच्या तळावर हल्ला चढवला. हाताला दुखापत झाल्याने मशीन गन चालवणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी ग्रेनेडचा वापर केला. एका मागोमाग एक जर्मन मशीन गन बंद पडत होत्या. ग्रेनेड संपलं तर ते पुन्हा आपल्या तळावर गेले, ग्रेनेड आणलं आणि germany चा तळ उद्ध्वस्त केला. एकट्या माणसाने 3 सैनिकांना वाचवणं आणि शत्रूचं तळ सुद्धा उद्ध्वस्त करणं ही काही साधी गोष्ट नव्हती. त्यांच्या या पराक्रमाची दखल घेत british लष्कराने namdeo jadhav यांना victoria cross हा सर्वोच्च सन्मान दिला. भारतातून फक्त 9 सैनिकांना हा सन्मान मिळाला आणि त्यात maharashtra चे सुपुत्र नामदेव सुद्धा होते. लष्करातून निवृत्त झाल्यावर ते आपल्या गावात परतले. अगदी साधं आयुष्य जगले. 1946-47च्या सुमारास शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांनी नामदेव यांचा सत्कार करण्यासाठी त्यांची श्रीरामपूरला भेट घेतली होती. तेव्हा लॉर्ड माउंटबॅटन हे श्रीरामपूरला जाधवनगर हे नाव देणार होते, पण namdeo jadhav त्यांना म्हणाले, तुम्हाला द्यायचं असेल तर भारताला लवकरात लवकर स्वातंत्र्य द्या. असे ते देशप्रेमी होते. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही british त्यांना विसरले नाहीत. 1953 साली राणी एलिझाबेथच्या राज्याभिषेकाला त्यांना खास पाहुणे म्हणून बोलावलं गेलं. पुढे 2 ऑगस्ट 1984ला namdeo jadhav यांचं निधन झालं. एका परक्या देशात लढताना जराही घाबरून न जाता शूराने लढणाऱ्या या मराठमोळ्या सैनिकाची गोष्ट सर्वांपर्यंत पोहोचावी इतकंच. अशाच ऐतिहासिक आणि इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.